बनसोडे या सरांच्या निरोप समारंभात जमलो आहोत. सरांची बदली होऊन सर निघून जातील, पण सरांनी शिकवलेले धडे आणि संस्कार आयुष्यभर उरतील. आई वडिलांसोबत माझ्या जीवनाला आकार देणाऱ्यापैकी तुम्ही एक आहात. माझ्या जीव जीवनाच्या प्रवासात तुम्ही लावलेला ज्ञानाचा दिवा सदैव तेवत राहील. माझ्या तुम्हाला.
बनसोडे सर आणि आदलिगे सर अ, यांनी आतापर्यंत आपल्या म्हणजे ह्या बालगोपाळांना अ, आकार देण्याचं जे काम केलं ते अतिशय कौतुकास्पद आहे आणि अ, त्यांच्या आपल्या इथून आज बदली झालेली आहे. तुम्हालाही थोडंसं वाईट वाटतंय आणि आम्हालाही वाईट वाटतंय. त्यांनाही तुम्हाला बरेच दिवस झालं अ, अध्यापनाचं काम केलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर कालचा तुम्ही व्हिडिओ बघितला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आजसुद्धा आपल्या एका शाळेवरती बदलीचाच कार्यक्रम आहे. तर ज्या शाळेत माझी मुलं शिकतात त्या शाळेमध्ये आज बदली निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे. तर तिकडे मी निघालो आहे. तर तुम्हाला सांगतो, त्या शाळेची सुद्धा थोडी माहिती देतो. तर त्या शाळेचं नाव आहे पांढरेवाडी शाळा सावे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर त्यासुद्धा शाळेमधल्या दोन्ही शिक्षकांची बदली आहे, बनसोडे सर आणि आदलिंग सर. तर ह्या दोघांचीही बदली आहे. तर आता मी निघालो आहे तिकडं. तर बनसोडे सरांबद्दल जर बोलायचं झालं तर माझी मुलगी तीन वर्षापासून त्या शाळेमध्ये शिकते. तर पहिली ते तिसरीचा हा प्रवास एकाही कुठल्या शब्दानं दुखवलं नाही मुलांना, किंवा कधीच शिक्षा नाही, किंवा आम्हालाही कधीच सांगितलं नाही सरांनी की तुमच्या मुलांना ही येत नाही किंवा ती येत नाही. आणि फक्त आम्हाला एवढीच सूचना द्यायची ती की मी जो अभ्यास सांगताय ती तेवढाच तुम्ही अभ्यास करून घ्या, इतर तुमच्या मनानं तुम्ही काय शिकवू नका. तर एकदम टेक्निकलनं त्यांनी शिकवलं. आदलिंग सरांनी सुद्धा खूप चांगलं काम केलं. आदलिंग सरांचं एक वैशिष्ट्य असं आहे की असं कोणत्या शाळेमध्ये करतात का नाही हे मला माहीत नाही, तर आदलिंग सर स्वतः ज्या ज्या मुलांना वह्या मिळत नाहीत, पेन मिळत नाही, सीस पेन्सिल मिळत नाही, खोडलं बारीक बारीक गोष्टी काही मिळत नाही, त्या अशा गोष्टी स्वतःच्या पैशाने खर्च करून प्रत्येक आठवड्याला ती एक पन्नासभर वह्या घेऊन येत होते आणि मुलांना देत होते. तर गेल्या तीन वर्षापासून मी स्वतःसुद्धा त्या मुलींना माझ्या आणि मुलांनी सुद्धा वह्या, पुस्तकं, गणवेश काय स्वतः आदलिंग सरांनी आणून दिलेलं आहे. बनसोडे सरांनी ह्या दोघांनी एक विचार करून चांगलं तुम्हाला सांगतो एक काम केलं. तर आज त्यांचा निरोप समारंभ आहे. तर आता मी निघालोय, तर तिकडं चला तुम्ही पुढचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तिथं आपण काय विद्यार्थ्यांचं काय भाषण आणि काय पालकांचं काय मनोगत व्यक्त करणार आहे ते आपण ऐकूया. चला.
बनसोडे सर आणि आदलिके सर यांनी आतापर्यंत आपल्या म्हणजे ह्या बालगोपाळांना आकार देण्याचं जे काम केलं ते अतिशय कौतुकास्पद आहे आणि त्यांची आपल्या इथून आज बदली झालेली आहे. तुम्हालाही थोडंसं वाईट वाटतंय आणि आम्हालाही वाईट वाटतंय, त्यांनाही तुम्हाला बरेच दिवस झालं अध्यापनाचं काम केलेलं आहे त्यांनी आणि इथून जात असताना त्यांना बी वाईट वाटतंय, सगळ्यालाच वाईट वाटतंय, परंतु एक ना एक दिवस हा जाणं येणं हे सगळं चालत असतंय. जी बदली झालेली आहे तर त्यांचं स्वागत शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि सर्व ग्रामस्थ पालक यांनी करावं असं मी त्यांना विनंती.
बनसोडे या सरांच्या निरोप समारंभात जमला होतं. सरांची बदली होऊन सर निघून जातील, पण सरांनी शिकवलेले धडे आणि संस संस्कार आयुष्यभर पुरतील. आई वडिलांसोबत माझ्या जीवनाला आकार देण्यापैकी तुम्ही एक आहात. माझ्या जीव जीवनाच्या प्रवासात तुम्ही लावलेला ज्ञानाचा दिवा सदैव तेवत राहील. माझ्या तुम्हाला पुढील प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या शाळेमधील जे शिक्षक होते त्यांची बदली इतर शाळेत झालेली आहे आणि इतर शाळेतून दोन शिक्षक या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये आज हजर झालेले आहेत. तर आपण काय करतो, जे नवीन येत असतात त्यांचं स्वागत करतो आणि जे जाणारे असतात त्यांना आपण निरोप देण्याचं काम करत असतो. तर असा हा स्वागत आणि निरोपाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. तर मी सर्वांचं पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला सुरुवात करतो. तर सुरुवातीला आपण काय करूया की मी या ठिकाणी दोन हजार अठरा साली आणि हा माझे सहकारी सुनील बनसोडे आम्ही एकदम एका दिवशी या शाळेमध्ये हजर झालो. त्यापूर्वी मी जवळजवळ माझ्या आता काल पंधरा सप्टेंबरला बत्तीस वर्षे सेवा झाली. त्यामध्ये मी सुरुवातीला माळशिरस तालुक्यात डोंबाळवाडी खुडूस म्हणून जे गाव होतं त्या गावामध्ये मी पाच वर्ष सेवा केली. त्यानंतर पंढरपूर तालुक्यात मी तिसंगी अंडर एक कारंडी वस्ती नावाची एक छोटीशी वाडी आपल्या पांडेवाडीसारखी, तिथे एक वर्ष केलं. त्यानंतर उंबरगाव भोवाडी, म्हणजे उंबरगावामध्ये काही दिवस सेवा केल्यानंतर पाच वर्षे मी खर्डीमध्ये केंद्र साधन व्यक्ती म्हणजे आपल्या केंद्र प्रमुखासारखं एक पद असतं त्या ठिकाणी पाच वर्ष काम केल्यानंतर तिथून माझी बदली दोटेवाडी नवी या ठिकाणी झाली. तिथं दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा अशी पाच वर्ष सेवा झाल्यानंतर दोन हजार अठरा ते दोन हजार आज पंचवीस अशी सात वर्षे सेवा आपल्या ह्या पांढरेवाडी शहर गावामध्ये आपली झाली. तर या संपूर्ण कालावधीत नोकरी करत असताना सर्वच ठिकाणी मला म्हणजे चांगली माणसं भेटली आणि त्यामुळे मला कधीच असं नोकरीचा ताणतणाव जाणवलं नाही. आणि या पांढरेवाडीत कसं झालं, आता मला इंगळेवाडी किंवा त्या परिसरातली लोक भरपूर ओळखतात, पण ह्या रूटने मी कधी येत जात नसल्यामुळे मी नवीन आल्यानंतर माझ्या काही जास्त ओळखी नव्हत्या. परंतु इथं आल्यानंतर आमचे सुरुवातीला जे शाळा समितीचे अध्यक्ष केले ते आम्ही देव आपलं काय म्हणतो हरिभाऊ पांढरे, आणि त्यांच्या सहकार्याने आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारची मदत केली. शाळेचे काय वाद वगैरे असतील तरी देखील त्या कधी वादात आम्ही न पडता आपले विद्यार्थ्याचे हित डोळ्यासमोर ठेवून आम्ही दोघांनी काम केलं. आणि आज अशा चांगल्या भागातून जात असताना मला थोडंसं दुःख होतंय, तर देखील आज ना कधी आपली बदली होणार आहे किंवा सेवेतून कधी सेवानिवृत्त झाल्यानंतर आपल्याला ही सोडावं लागणार आहे, तरी हे आपण सगळं सहन करावं लागणार आहे. आणि हे आपण गृहीत धरून आज आमची या ठिकाणी बदली झालेली आहे. आता उद्यापासून तुम्हाला हे नवीन दोन शिक्षक तुम्हाला अध्यापनाचं काम करतील. आमच्याकडून काय कमी जास्त झालं असेल तर त्या उणीवा भरून करण्याचं काम, म्हणजे ज्ञानाने रचला पाया तुका झालाशी कळस असं म्हटलं जातं. तर आम्ही काय जो पाया रचला आहे तो कसा आहे बघावा आणि त्याच्यावर बांधकाम करून कळस कसा आपल्या शाळेचा निर्माण होईल यासाठी आज दोघा शिक्षकांना मी सदिच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्वप्रथम सर्वांना नमस्ते. माझे नाव मंगलाबाई शामराव सरगर आणि हे माहेरचं नाव आहे आणि सासरचं नाव आहे मंगल दादासाहेब खांडेकर. माझी सुरुवातीची जॉईनिंग आहे बारा सप्टेंबर दोन हजार तीन. तर माझी जॉईनिंग औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सिल्लोड तालुक्यात तिरोडा या गावी झाली सुरुवातीला. तिथं माझी नऊ वर्ष सेवा पूर्ण झाली. त्यानंतर प्रशासकीय बदल्या झाल्या, त्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा आमठाणा या ठिकाणी बदली झाली आणि नंतर मग डायरेक्ट मी पंधरा वर्षानंतर दोन हजार अठराला सोलापूर जिल्ह्यामध्ये माझी बदली झाली. आणि ती सोलापूर जिल्ह्यात आल्यानंतर डायरेक्ट मला महिम केंद्र भेटलं. महिम केंद्रामध्ये नारनवर वस्ती अशीच एक छोटी शाळा, त्या शाळेमध्ये एकच वर्ष काढलं मी. संवर्ग एक मध्ये येते ना, त्यामुळं माझी लगी एका वर्षात बामणीला बदली झाली आणि बामणीमध्ये मी दोन हजार एकोण एकोणीसला आले, जून सतरा जून दोन हजार एकोणीसला, आणि तिथं मी सहा वर्ष सेवा केली आणि त्यानंतर आता मी आज या ठिकाणी पांढरेवाडी या शाळेत हजर झाले.
आणि माझी एकूण सेवा जी झाली या सेवेमध्ये मलाही कुठं कुठल्या प्रकारचा त्रास वगैरे काही झाला नाही. सेवा माझी चांगल्या प्रकारे सगळीकडं बाहेरच्या जिल्ह्यात पण सेवा केली, पण तिथेही कुठल्या प्रकारचा त्रास झाला नाही. आपलं काम चांगलं असल्यामुळं कुठल्या पालकाकडून किंवा कुठ कुठ कुणाकडूनच त्रास झाला नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
एकोणीसशे त्र्याण्णव ह्यांच्यासोबतच मी त्र्याण्णवला भाम माळशिरस तालुक्यात गेलो सुरुवातीला. मला वाटते नातेपुतेपासून आत मांडव गिरवी भांब अशी गाव आहे बघा तिथं डोंगरात अगदी शेवट, जिथं ते गिरवीत राहतो तिथून शिंगणापूरचं पलीकडं दहा किलोमीटर होता.
मांडवी लय डोंगरात.
तिथं पाच वर्ष काढली. तिथून अठ्ठ्याण्णवला मी खतळस खर्डीला आलो. खतळस खर्डीला अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पाच सात वर्ष तिथं काढली. तिथून एक वर्ष मेथडच काढलं. तिथं जादा झाल्यावर पुन्हा थोडं वर्ष राजापूर तिथे एक वर्ष केलं. तिथून पुन्हा मेटकरवाडी शिरभावी शाजीदाजी नरोड त्यांच्या तिथं तिथं दहा वर्ष काढले. तिथून जगदामळा दाहिटी तिथं सात वर्ष आता झाली आणि आज ह्या शाळेवर मी हजर झालो.
हम्म.
उभं राहा.
यानंतर आजच आपल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांढरेवाडी या शाळेमध्ये रुजू झालेले श्री नवले सर आणि नवले सरांचं या ठिकाणी स्वागत सर्व ग्रामस्थ आणि पालकांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
व्हिडिओ.
परत वाढा की जरा. या की अरे. जरा या.
परंतु इथून पुढे असं न होता प्रत्येक महिन्याला पालक मिटिंग घेतली जावी, जेणेकरून पालकांचा आणि शिक्षकांचा समूह एकत्र होऊन विचारविनिमय होईल आणि त्या विद्यार्थ्याला नेमकं कुठं कमी पडतोय, बाबा गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी त्याला काय कमी पडतंय हे आम्हाला पण कळत आणि दोघांच्या संगनमतानं विद्यार्थ्याचा जास्तीत जास्त विकास व्हावा एवढीच अपेक्षा बाळगतो आणि मी थांबतो.
इतके पैसे जाते तर रोज ऑनलाईन काम असते ती आपल्याला जमत नसते तर दुसऱ्या एखाद्या माणसाला विद्यार्थ्यामागे पैसे देऊन पूर्ण करावे लागते. त्यामुळे ही मी स्वतःच्या पैशातून आणतो आणि आपण कधी असं बोलून दाखवायचं नसतं की आपण काय करतो.
बरोबर.
आणि त्यामुळं आता इकडे विद्यार्थी सगळे चांगले आहेत, म्हणजे असं कुठला विद्यार्थी नाही. आता जी काय करत नाही ती त्यांचं म्हणजे हे म्हणजे त्यांचं दुर्लक्ष आहे.
हे बसा बसा.
त्यांची गोडी जर निर्माण झाली तर ते अधिक अजून चमकतील. आता हा विद्यार्थी कसा आहे, त्याला सांगावं लागत नाही, स्वतः तो बाहेर पोर खेळत असते तर आज जाऊन अभ्यास करत बसतो.
मी आली त्यावेळेस तो अभ्यास करत बसला होता.
हम्म मग असं पोरगा येतो, त्याला कोणी सांगत नाही, काय नाही काय नाही. मग त्याचा आदर्श इतर सर्वांनी जर घेतला तर आपल्याला बरंचसं काय करावं लागणार नाही. आणि पालकांनी देखील काय केलं पाहिजे, आता घरी आपल्या युट्यूबवर अनेक शालेय ह्याचं व्हिडिओ येतात सर, तुम्ही पहिले किंवा हे बघता, मी त्यात काय ती खैरारवाडीची एक शाळा आहे बघा, ती त्रिकोणातलं ती कसं मोजायचं काय वगैरे येते, मी तुम्हाला एकदा पाठवतो तो, तुम्ही एकदा त्यात हे झाला का नाही सबस्क्राईब केला त्यांचं चॅनल, तुम्हाला ते येत राहतं त्यांच्या त्या शाळेचं.
हम्म. हम्म.
तो पोरांना थोडा वेळ बघू द्यायचं, दुसरे जे बघतील पोरं ते बघितलं ते त्यांना चांगला फायदा होतो.
हम्म. हां, त्याशी होऊन जाईल.
तर
मराठी शाळा म्हणजे ब- काय काय शाळा अशा आहेत त्या की ज्या खाजगी शाळामध्ये गुणवत्ता नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने चांगली गुणवत्ता मराठी शाळेमध्ये आहे.
हम्म हा आहे आहे बरोबर आहे.
परंतु तिथं कसं आहे, तिथलं वातावरण किंवा तिथलं टीचिंग म्हणा लय पोर ऍक्टिव्ह आहे.
हम्म. आणि आपण आता जे म्हणतो खाजगी शाळा वगैरे आपली पोर वगैरे पाठवावी, आता तुम्ही जर ह्या दहा वर्षात जर किंवा बारावी पर्यंत जर खाजगी शाळेत दहावी पर्यंत पाठवली खाजगी शाळेत किंवा हायस्कूलला पाठवली तर त्याचा त्या विद्यार्थ्याचा जर खर्च केला आणि तो उद्या दहावी नंतर पुढे जर नाही घडला तर तो सगळा वाया जाणार आहे. मग आपल्या जर मुलांचा पायाभरणी जर एक एक ते चार किंवा एक ते सात मध्ये झाली तर तो मुलगा पुढं मागं पडत नाही. आज आपण तोंड तोंड मॅडम कुठं आहे?
तर मित्रांनो, खूप छान पद्धतीनं अ, कार्यक्रम झाला. तर आमच्या ह्या शाळेवरती एक नवीन सर आणि एक मॅडम आलेले आहेत, अ, खांडेकर मॅडम आणि नवले सर आमच्याच अ, तालुक्यामधले आलेले आहेत. तर खूप छान आहेत आणि खूप छान पद्धतीने कार्यक्रम झाला. तर अ, बनसोडे सर काय ह्या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत. जशी त्यांची बदली झाली, त्यांनी त्यांच्या ज्या शाळेवर जायचं होतं त्यांना तिथं रुजू व्हायचं होतं, तिथे ते गेले. त्या शाळेवर त्यांना कोणतेही गुरुजी नसल्यामुळे त्यांना इकडे येता आलं नाही. तर कसं असतं मित्रांनो की आपण आईबाप जेवढे सांभाळत नाहीत तेवढे गुरुजी सांभाळत असतात. तर कोणत्याही शाळेमध्ये तुम्ही जावा तर काय काय पालक असे असतात की उगाचच त्या गुरुजींना त्रास देत बसतात, असंच करा तसंच करा, तर तसं काही नसतं. तर कालच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल की कसा एकमेकाला जीव लावतात गुरुजी आणि विद्यार्थी. तर चला मित्रांनो, बाय बाय.